मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील लक्ष्मीच्या पावलानं ही मालिका चांगलीच गाजत आहे. अभिनेत्री ईशा केसकर व अभिनेता अक्षय कोठारी यांची प्रमुख भूमिका असलेली ही मालिका प्रेक्षकांच्या चांगल्याच पसंतीस पडली आहे. त्यामुळे टी आर पीच्या यादीत लक्ष्मीच्या पावलानं ही मालिका टॉप थ्रीमध्ये असते. अशा लोकप्रिय मालिकेतील कला म्हणजेच ईशा केसकर हिच्या बॉयफ्रेंडची एन्ट्री स्टार प्रवाह परिवारात होणार आहे. स्टार प्रवाहाच्या लोकप्रिय मालिकेत ईशाचा बॉयफ्रेंड अभिनेता ऋषी सक्सेना झळकणार आहे. अभिनेता ऋषी सक्सेना काहे दिया परदेस या मालिकेतून घराघरात पोचला. झी मराठीच्या या लोकप्रिय मालिकेतील त्याने साकारलेली शिवाकुमारची भूमिका प्रेक्षकांची चांगलीच पसंतीस पडली. भूमिकेद्वारेच त्याला ओळखू लागले होते. आता या मालिकेनंतर तब्बल सहा वर्षांनी ऋषी पुन्हा एकदा मराठी मालिका विश्वात दमदार पुनरागमन करण्यासाठी सज्ज झाला आहे. अभिनेता ऋषी सक्सेनाची स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका Aai Kuthe Kay Karte यामध्ये लवकरच एन्ट्री होणार आहे. या मालिकेत ऋषी मिहीर शर्माची व्यक्तिरेखा साकारणार आहे. मिहीर शर्मा हा उत्तम शेफ असतो. त्याची आई अरुंधतीची खूप मोठी चाहती होती. आपल्या मुलानं अरुंधतीकडून गाणं शिकावं ही तिची इच्छा होती. आईची इच्छा पूर्ण करण्यासाठी मिहीर अरुंधतीकडून गाण्याचे धडे गिरवणार आहे. या भूमिकेविषयी सांगताना ऋषी म्हणाला, स्टार प्रवाहाबरोबर काम करण्याची खूप दिवसांपासूनच इच्छा होती. अखेर ती इच्छा पूर्ण होते. Aai Kuthe Kay Karte ही मालिका माझीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राची लाडकी मालिका आहे. आपल्या आवडीच्या मालिकेत काम करायला मिळणार ही माझ्यासाठी दुग्ध शर्करा योग आहे. पुढे अभिनेता म्हणाला, खरं तर खूप दिवसांपासूनच मराठी मालिकेत कधी दिसणार अशी विचारणा होत होती. मी चांगल्या भूमिकेच्या शोधात होतो. Aai Kuthe Kay Karte या मालिकेतल्या मिहीर या व्यक्तिरेखासाठी मला विचारण्यात आले आणि ही व्यक्तिरेखा मला खूपच आवडली. जवळपास सहा वर्षानंतर मी मराठी मालिकेत काम करतोय. शूटिंगच्या पहिल्या दिवशी मला थोडं टेन्शन आलं होतं, मात्र सेटवर सगळ्यांनी मला आपलंसं करून घेतलं. आजवर प्रेक्षकांनी माझ्या प्रत्येक भूमिकेला भरभरून प्रेम दिलं आहे आणि हेच प्रेम या नव्या भूमिकेसाठी देतील याची खात्री आहे. तर तुम्हाला ऋषी सक्सेनाला मराठी मालिकेत पाहायला आवडतं का हे नक्कीच कमेंट करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.